नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रद्दा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे डिसेंबर महिन्यातील पहिला दिवस, एक डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? वरिष्ठ I P S Rashmi Shukla यांची नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याच्या डी जी पी पदी पुनर्नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे, म्हणजेच रीअपॉइंटमेंट करण्यात आली आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्याचे नवीन डी जी पी म्हणून या ठिकाणी रीअपॉइंटमेंट करण्यात आली आहे I P S Rashmi Shukla यांची. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आता या ठिकाणी दरवेळेस मी सांगून थकलेलो आहे तुम्हाला, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी मी तुम्हाला सांगत असतो, सवय लागत नसेल, डिसिप्लिन येत नसेल तर एक सेपरेट नोटबुक तयार करा. त्याच्यामध्ये महिन्याच्या पहिल्या तारखेपासून महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत जेवढेही मी प्रश्न दररोज घेतो तेवढे सगळे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही लिहून घेताल आणि त्याच्यावरती परत परत रिव्हिजन मारताल तेव्हा तुमची जी काही भीती आहे चालू घडामोडीची ती शंभर टक्के कमी होण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. अण्वस्त्र वाहून नेण्यास सक्षम असलेल्या कोणत्या क्षेपणास्त्राची भारतीय नौदलाने यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, के फोर. हे जे काही मिसाईल आहे, हे जे काही अण्वस्त्र जे काही वाहून नेण्यासाठी सक्षम असलेल्या या क्षेपणास्त्राची जी काही चाचणी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. चाचणी कोणी केली आहे? भारतीय नौदलाने. आणि हे जे काही क्षेपणास्त्र आहे ते डेव्हलप कोणी केलं आहे? तर संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने डेव्हलप केलेलं आहे, म्हणजेच डी आर डी ओने डेव्हलप केलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. भारताने नुकत्याच सुरू केलेल्या I N S अरिघाटावरून आपल्या आण्विक सक्षम के फोर पाणबुडीतून प्रक्षेपित बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. जर तुम्हाला असं विचारलं, हे जे काही के फोर आहे त्याची जी काही मारक क्षमता आहे, कॅपॅसिटी आहे त्याची, ती किती आहे? तर जवळपास साडेतीन हजार किलोमीटरपर्यंत त्याची मारक क्षमता आहे. आणि it is developed by D R D O. D R D O म्हणजे काय? फुल फॉर्म लिहून घ्या, Defence Research and Development Organisation. मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था.
ज्याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नला झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. वर्तमानमधील अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत. आणि हे जे काही डी आर डी ओ आहे त्याला जबाबदार मंत्रालय, रिस्पॉन्सिबल मिनिस्ट्री कोणती असते तर संरक्षण मंत्रालय. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. I T M म्हणजेच काय, इंटरनॅशनल टुरिझम मार्ट याच्या बाराव्या आवृत्तीचे उद्घाटन कोठे झालेले आहे? एक तर तुम्हाला असं प्रश्न विचारला जाईल किंवा कोणत्या राज्यामध्ये उद्घाटन झालं आहे असं विचारलं जाईल. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. काय आहे? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे तर आसाम राज्याच्या अंतर्गत. ठीक आहे, आता दोन तीन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. सगळ्यात पहिला ऑप्शन काय आहे तर पर्याय क्रमांक एक काय आहे, तिमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प. काय आहे हे तर नवीन छप्पन्नाव्या क्रमांकाचं टायगर रिझर्व्ह याला घोषित करण्यात आलं आहे. छप्पन्नाव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आहे तिमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प. कोणत्या राज्यामध्ये आहे तर छत्तीसगड राज्यामध्ये. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक बी, केवलदेव राष्ट्रीय उद्यान कुठे आहे तर हे आहे या ठिकाणी राजस्थान राज्याच्या अंतर्गत. त्याच्यानंतर option number D, Jim Corbett राष्ट्रीय उद्यान हे कुठे आहे तर हे आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो युके म्हणजेच युनायटेड किंगडम नाही, उत्तराखंड या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, आता याच्याबद्दल काही स्पेसिफिक माहिती लिहून घ्या. जसं की तिमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प छप्पन्नावा व्याघ्र प्रकल्प आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाबाबतीत एक पॉईंट लिहून घ्या, एक शिंगाचा गेंडा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि जिम कॉर्बेट बद्दल एक पॉईंट लिहून घ्या, भारतातील पहिले व्याघ्र प्रकल्प आहे जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान आणि पहिला प्रोजेक्ट टायगर एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये उभारण्यात आलेला होता. ही सर्व गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार जे काही मिल्क प्रोडक्शन आहे, दूध उत्पादन आहे, त्याच्यामध्ये कोणते राज्य अव्वल राहिलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश, युपी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारताचे जे काही मिल्क प्रोडक्शन आहे, दूध उत्पादन आहे, ते तीन पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्क्यांनी वाढून दोनशे एकोणचाळीस पूर्णांक तीस दशलक्ष टनावरती पोहोचलेलं आहे. दुभत्या जनावरांची उत्पादकता वाढल्याने दुधाचे उत्पादन वाढले आहे. दरडोई दुधाची उपलब्धता प्रतिदिन चारशे एकाहत्तर ग्रॅम इतकी वाढलेली आहे. तसेच सव्वीस नोव्हेंबरला आपण दरवर्षी नॅशनल मिल्क डे आपण साजरा करतो, राष्ट्रीय दूध दिवस म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी श्वेतक्रांतीचे शिल्पकार वर्गीस कुरियन यांची आपण जयंती साजरी करत असतो. चौथा पॉईंट, भारताच्या एकूण दूध उत्पादनामध्ये उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि आपलं राज्य महाराष्ट्र या सर्वांचा जो काही वाटा आहे तो जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे. जर तुम्हाला स्पेसिफिक एका राज्याबद्दल विचारलं तर उत्तर प्रदेशचा जो काही वाटा आहे तो सोळा पूर्णांक एकवीस टक्के आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचा या ठिकाणी जे काही दुधाचा जे काही वाटा आहे तो आहे सहा पूर्णांक एकाहत्तर टक्के. एवढी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अलीकडेच एशियन डेव्हलपमेंट बँक म्हणजेच आशियाई विकास bank A D B, A D B. तर ए डी बी ही जी काही बँक आहे याचे अकरावे नवीन अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, दोन तीन स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मसातो कांडा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मसातो कांडा असं त्यांचं नाव आहे. कशाचे अध्यक्ष बनले आहेत? ए डी बीचे, आशियाई विकास बँक, एशियन डेव्हलपमेंट बँक. ठीक आहे, याच्या अगोदर कोण होते? मात्सुकू असकावा. त्यांच्या जागी आता या ठिकाणी मसातो कांडा बनलेले आहेत. या ठिकाणी काय अध्यक्ष अकराव्या क्रमांकाचे. लगेच बाकीच्या नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. नाटोचे चौदावे सरचिटणीस बनलेत मार्क रुटे. अठ्ठ्याण्णव क्रमांकाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनले डॉक्टर तारा भवाळकर. ब्रह्मोस एरोस्पेसचे प्रमुख बनले डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक बनलेत रश्मी शुक्ला. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले तय्यब इकराम. फिक्कीचे अध्यक्ष बनलेत हर्षवर्धन अग्रवाल. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष बनलेत विपिन कुमार. इंटरपोलचे नवीन महासचिव बनलेत वालदेसी उकिरजा. भारताचे नवे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक बनले Sanjay Murthy. Indian chamber of कॉमर्सचे अध्यक्ष बनलेत अभुदय जिंदाल आणि आशियाई विकास बँकेचे अकरावे अध्यक्ष बनलेत मसातो कांडा असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच अंडर एट वर्ल्ड कॅडेट बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी दिवित रेड्डी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? दिवित रेड्डी असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी अंडर एट वर्ल्ड कॅडेट बुद्धिबळ स्पर्धा त्यांनी या ठिकाणी त्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. लगेच बाकीच्या खेळामधील जे काही विजेतेपद जिंकलेले खेळाडू आहेत, टीम्स आहेत, संघ आहेत, देश आहेत, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. शारजा चेस चॅलेंजर दोन हजार चोवीस दिव्या देशमुख, नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार चोवीस मॅग्नस कार्लसन, महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीग दोन हजार चोवीस भारत, दुरंत कप दोन हजार चोवीस नॉर्थ ईस्ट युनायटेडने जिंकलं. एकसष्टावी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा कार्तिक व्यंकटरमन यांनी जिंकली. आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप भारताने कांस्य पदक जिंकलं. दुलीप ट्रॉफी दोन हजार चोवीस मध्ये भारत ए गटाने विजयपद या ठिकाणी पटकावलं आहे. हॉकीमधील महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी भारताने जिंकली. प्रो कबड्डी लीग दहावी आवृत्ती पुणेरी पलटणने जिंकली. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस सर्व्हिसेसने जिंकलं आणि रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीस मुंबईने या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी वर्ल्ड एड्स डे जागतिक एड्स दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन तीन पॉईंट लिहून घ्या.
डब्ल्यू एच ओने म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने, जागतिक आरोग्य संघटनेने प्रथम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एच आय व्ही किंवा एड्स महामारीवर जागतिक लक्ष केंद्रित करण्यासाठी, जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि एड्समुळे मृत्यू झालेल्यांचा सन्मान करण्यासाठी स्थापना केलेली होती. या ठिकाणी हे जे काही एक डिसेंबर आहे जागतिक एड्स दिवस म्हणून. दोन हजार चोवीसची थीम काय आहे लिहून घ्या, take the right path my health my right, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीस साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. व्यवस्थितपणे ऐका आणि लिहून घ्या. एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबर किसान दिवस. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर सुशासन दिवस भारतामध्ये साजरा केला जातो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. I C C कसोटी क्रमवारीमध्ये नुकताच जगातील नंबर एकचा गोलंदाज कोण बनलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जसप्रीत बुमराह हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भारतीय पॅरा जुडो खेळाडूने पहिल्या जागतिक पॅरा तायक्वांदो पुमसा चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे? पहिला भारतीय आहे, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक ए रिंचन युडोल असं त्यांचं नाव आहे. लद्दाखच्या त्या पहिल्या खेळाडू या ठिकाणी बनलेले आहेत. प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो, रिचेन युडोल कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर भारतीय पॅरा जुडो खेळाडू आहेत, रिचेन युडोल असं त्यांचं नाव आहे. आणि ही जी काही पहिली जागतिक पॅरा तायक्वांदो पुमसे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस झाली ती ऑर्गनाईज करण्यात आली बहरीन या देशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, मोठ्या दहशतवादी हल्ल्याचा सामना करण्यासाठी आपल्या एन एस जीचे कायमस्वरूपी परमनंट सेंटर, कायमस्वरूपी केंद्र कोठे बनवण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी डोळे झाकून जम्मू काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. एन एस जीचे स्पेशल टास्क फोर्स जम्मू शहरामध्ये कायमस्वरूपी तैनात केले जाईल, जेणेकरून आणीबाणी किंवा दहशतवादी हल्ल्याच्या वेळी ते कोणत्याही ठिकाणी सहज पोहोचू शकतील. एन एस जी ज्याचा फुल फॉर्म आहे नॅशनल सेक्युरिटी गार्ड, मराठीमध्ये म्हणता येईल राष्ट्रीय सुरक्षा रक्षक, ज्याची स्थापना झाली सोळा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला. एन एस जीचे वर्तमानमधील महासंचालक आहेत बी श्रीनिवासन आणि आपण जम्मू काश्मीरबद्दल बोलत आहोत तर जम्मू काश्मीरचे नवीन डी जी पी बनलेत नलिन प्रभात. ठीक आहे, जम्मू काश्मीर तुम्हाला आठवतंय, जम्मू काश्मीर अगोदर एक राज्य होतं, त्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला. मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा आणि राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. बघूया पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स म्हणजेच I C A कडून रॉचडेल पायोनियर्स अवॉर्ड दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक सी डॉक्टर उदय शंकर अवस्थी यांना भारतातील सहकारी संस्थांच्या वाढीसाठी आणि विकासासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार सव्वीस मध्ये आशियाई रायफल आणि पिस्तूल चषक कोणता देश या ठिकाणी आयोजित करणार आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ट्वेंटी ट्वेंटी सिक्स दोन हजार सव्वीस मध्ये आशियाई रायफल आणि पिस्तूल चषक या ठिकाणी ऑर्गनाईज होणार आहे आपल्या भारतामध्ये. शेवटचा प्रश्न, देशातील संशोधन लेख आणि नियतकालिकांना देशव्यापी प्रवेश देण्यासाठी केंद्र सरकारने कोणत्या योजनेला नुकतीच मान्यता दिलेली आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, one nation one subscription. बरोबर, ही जी काही योजना आहे देशभरातील विद्यार्थी, प्राध्यापक तसेच जे काही संशोधक असतात त्यांना आंतरराष्ट्रीय विद्वान जर्नलच्या विस्तृत श्रेणीमध्ये अखंड प्रवेश प्रदान करण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. यामुळे भारतातील सर्व व्यक्तींना जर्नल लेखांमध्ये सहजपणे मिनिमम अमाऊंट देऊन या ठिकाणी प्रवेश मिळवता येणार आहे. वन नेशन वन सबस्क्रिप्शन असं या स्कीमचं नाव आहे. शंभर टक्के हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट या ठिकाणी करत चला आणि तुमच्यासाठीचा आजचा जो काही खास प्रश्न आहे तो प्रश्न लिहून घ्या आणि त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. फेंगल नावाचं एक सायक्लॉन आहे, चक्रीवादळ आहे, तर हे जे काही नाव आहे कोणत्या देशाने प्रस्तावित केलेलं आहे? सौदी अरेबिया, भारत, इस्रायल की जपान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काही हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की नाही, की बरोबर आले की नाही हे चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्त महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.